36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
कन्नड तालुक्यातील चिंचोली लिंबाची येथील प्राथमिक आरोग्य केंद्र अंतर्गत येणारे शेलगाव येथील उपकेंद्र हे गेल्या 6-7 महिन्यांपासून आरोग्य कर्मचारी आणि गोळ्या औषधांचा तुटवडा आहे. कर्मचारी नाही, त्यामुळे नागरिकांचे हाल होत आहे. मात्र आरोग्य विभागाचे दुर्लक्ष सुरू आहे, असा आरोप संतप्त ग्रामपंचायत आणि नागरिक महिला करत आहेत. शेलगाव उपकेंद्र हे दिगाव खेडी, दहेगाव, वाकद, शेलगाव या 5 गावांचं उपकेंद्र असल्याचं नागरिक सांगत आहे. अंदाजे 15 ते 20 हजार लोकांच्या सुविधांसाठी हा दवाखाना आहे. मात्र हा फक्त शोभेची वस्तू बनलाय. आरोग्य कर्मचारी या ठिकाणी येऊन फोटो काढून निघून जातात, असा आरोप तंटामुक्ती अध्यक्ष यांनी केलाय. दवाखाना परिसरामध्ये स्वच्छता देखील नसून सर्वसामान्य नागरिक, गोरगरिबांना, शेतकऱ्यांना दवाखान्यामध्ये सुविधा अभावी खाजगी रुग्णालयामध्ये जावं लागतंय. त्यामुळे सर्वसामान्यांच्या खिशाला कैची लागते आहे. 15 दिवसात तात्काळ सर्व सोयीसुविधा आणि कायमस्वरूपी आरोग्य कर्मचारी व सुविधा द्यावी, अशी मागणी संतप्त ग्रामस्थ महिला आणि ग्रामपंचायत करत आहे. अन्यथा समस्त ग्रामस्थ महिला आमरण उपोषणाला बसतील, असं मत सरपंच विलास मनगटे यांनी व्यक्त केलं आहे.
मी विलास बापू मनगटे, शेलगाव सरपंच. आज या ठिकाणी सर्व आमच्या माता भगिनी आणि गावातील नागरिक या ठिकाणी जमलेले आहे. गेली 2 वर्ष मी सरपंच आहे. 2 वर्षापासून मी चिंचोली जे केंद्र आहे त्यांना मी विनंती करतो की या ठिकाणी आमच्याकडे डॉक्टर पाठवा, सिस्टर वगैरे जे काय असतील. या ठिकाणी कुठल्याही प्रकारची औषधी, गोळ्या, मेडिकल आमच्या गावामध्ये उपलब्ध नाही आहे. दुसरा विषय असा की 4 ते 5 गावं आमच्या या उपकेंद्राला जोडलेले आहे. दिगाव आहे, दहेगाव आहे, शेलगाव आहे, वाकद आहे. 4 गावं असूनसुद्धा या ठिकाणी डॉक्टर येत नाही. आमच्याकडे गबाळे मॅडम म्हणून एक सिस्टर होत्या, तर त्या या ठिकाणी येतात, मग कधीमध्ये आले ते पण निघून जातात. 6 महिन्यापासून ते डिलिव्हरीसाठी गेलेले आहेत. 6 महिन्याच्या नंतर एकही या त्याच्या बदलीमध्ये अजून एकही या ठिकाणी कोण डॉक्टर आलेला नाही आहे. तर माझे आरोग्यमंत्र्याला सुद्धा विनंती करणार आहे मी की जर या ठिकाणी या 15 दिवसामध्ये जर या ठिकाणी डॉक्टर MBBS या दवाखान्यावर पाठवला नाही आणि याच्याकडे जर लक्ष केलं नाही तर मी बिनधास्तपणे जिल्हा परिषदला किंवा आरोग्यमंत्र्याच्या घरासमोर मी उपोषण करणार आहे. माझ्या आरोग्यमंत्र्यांना सुद्धा विनंती राहणार आहे की त्यांनी तात्काळ लक्ष देऊन ताबडतोब ह्या 15 दिवसात आमच्याकडे आमची जी काही योजना आहे, जी काही सुविधा आहे या दवाखान्यामध्ये ती 100% दिली पाहिजेत. कारण या ठिकाणी विद्यार्थी आहे 100 ते 200, त्या विद्यार्थ्यांनासुद्धा काही मेडिकल वगैरे भेटत नाही. काय जास्त ते मी बाकीच्या गोष्टी बोलू शकत नाही, पण कुठल्याही प्रकारची सुविधा या गावामध्ये आम्हाला दवाखान्याच्या बाबतीत नाही आहे. ते याचं तात्काळ शासनानं, मग ते केंद्रावाले असतील, चिंचोलीवाले असतील, कन्नडवाले, जिल्हा परिषद किंवा आरोग्यमंत्री असतील, यांनी जर तात्काळ लक्ष नाही घातलं तर आम्ही संपूर्ण जनता, कारण जनताच सगळी मायबाप आहे हे लक्षात ठेवायला पाहिजेत. संपूर्ण जनता ही शेलगावची त्या ठिकाणी उपोषण करणार आहे, हे आरोग्यमंत्र्यांनी सुद्धा लक्षात घेतलं पाहिजेत. म्हणून त्यांना मी विनंती करतो की त्यांनी तात्काळ कायमस्वरूपी या ठिकाणी 4 ते 5 गावं जोडलेले, कायमस्वरूपी मोठा दवाखाना या ठिकाणी 60 लाख रुपयाचा दवाखाना केला. ही काय शोभेची वस्तू बनवायची का या ठिकाणी? ते यांनी तात्काळ लक्ष घालून ताबडतोब या 15 दिवसामध्ये आम्हाला एखादा MBBS doctor दिला पाहिजेत. नसता 15 दिवसामध्ये ही संपूर्ण आमची जनता घेऊन मी डायरेक्ट आरोग्य मंत्र्याच्या घरासमोर उपोषण करणार आहे. ही विनंती मी आरोग्य मंत्र्याला करतो आणि थांबतो.
का नाही आणि काही कायम लागेल राहत होतो.
इथं डॉक्टर्स नाही.
मग डॉक्टर्स नाही नीट आणि ह्यो बी पण 6 महिन्यापासून दवाखाना बांधून ठेवला. याला सुद्धा एखाद्या MBB doctor आला पाहिजेत. आमचं गाव खेड्याचं आहे, आमच्या गावाला रस्ता नाही, काही नाही, म्हातारे कोतारे लोक आहे, आमचे मुलं इथं नाही राहत. असं कसं करते? मग कामाधंद्याला राहते. आम्ही 200-250 रुपये रोजाना जातो आणि पुन्हा चिंचोली जाणं पडतं, गाड्या नाही, घोड्या नाही.
मग आमचा समाज असा आहे की आम्हाला इथे डॉक्टर पाहिजे, सिस्टर पाहिजे, ही घाण सगळी उखलली गेली पाहिजे. एकटा सरपंच आमचा काय काय करल? याच्यासाठी सरकारची मदत पाहिजे आम्हाला. आम्हाला MBBS doctor पाहिजे या ठिकाणी. मी BP patient बाई आहे.
किती महिन्यापासून डॉक्टर नाही आहे त्या ठिकाणी?
डॉक्टर इथं बऱ्याच दिवसापासून नाही आहे. एक मॅडम येत होती कधी म्हणजे, ती पण आता येत नाही आहे.
आता तुम्ही सध्या तुम्हाला काय नाविलाजानं खाजगी दवाखान्यात जावं लागतं?
आम्ही प्रायव्हेट दवाखान्यामध्ये जातो, असले पैसे तर जातो, नाही तर मग घरीच हातपाय करून मराची वेळ आली आहे भाई. याच्याकडे सरकारनं लक्ष दिलं पाहिजे.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी सत्यम गवळी, कन्नड.